आणि अजून इथे ती सीताफळाला, रामफळाला. हा नीट काढ बाबा. हे गाईज, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या आता कसे आहात? मस्त. हसत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि तंदुरुस्त राहा. बाकी काय नाही, माणूस काय म्हणते, हसल्याने सेहत ठीक राहते. तर चला आता दुकानावर निघायचे. जाता जाता मला थोडासा ब्लॉग करावं, कारण नेचरचं इतकं जबरदस्त झालं आहे नदीला जबरदस्त धुकं हिन पलीकडच्या साईडचं जी दिसत होतं आता काही दिसत नाही पलीकडच्या साईडचं. तर म्हणलं एकदा दाखवा. आणि नदीला जी आता रान रिकामं झालं तिथं आता मकवान केलेलं आहे. तर थोडासा व्हिडिओ करूया आणि निघूया दुकानाकडं. तर चला. रानात असलं का ना हीच मोठा मध्ये मोठा म्हणजे जबरदस्त हीच आहे की मन मोकळं राहायला येतं. बाकी हे बघा व्ह्यू कसा आहे, कारण पाणी इथं होतं म्हणजे आता ही आहे, हे तर पाणी असतंय. पण ह्या वेळेस काय धरण या वेळेस काय भरलं नाही, कारण का जी ही मधला राऊंड आहे ही जी हा ही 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 ह्या मधल्या बांधापर्यंत पाणी आलं होतं, म्हणजे 60% धरण भरलं होतं. तिथनं पुढं काय धरण भरलेलं नाही आणि तिथनं रिवर्स परत माघारी चालले. तर ॲक्च्युली ही सगळं मका लावलेली, जी रिकामं रानं झालं ती मका लावलेली. आता तिकडं पलीकडं बघा थोडंफार ते दिसत होतं डोकरी वगैरे, ते वांगी विंगी, आता काही दिसत नाही, इतकं धुकं पण पडलेलं आहे जबरदस्त. त्याला आता तिथं पण आता करायला लागलेत, आता करतील हळूहळू काही काय नाही पिकं पिकं. चला निघूया. पक्ष्यांचा हे आवाज असा आसपास इतका भारी वाटतो ना, जबरदस्त दिसते. आणि इथं म्हणजे गावामध्ये असल्यावर पक्ष्यांचा आवाज ही इतका जबरदस्त, हे इथे असं शहरामध्ये मिळत नाही हो. ही सगळं building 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 building. तर चला निघूया. सूरज बी रेडी. आणि आज सूरजला जरा धुवावं म्हणतोय, लईच खराब झालाय, लईच खराब झालाय धुवावं. चला जाता जाता धुवावंच जरा आली असली तर.
चला निघूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
हेल्मेट घ्यावं लागतंय दुसरं. चला बाकी सकाळ सकाळ इकडून <clears throat> उजव्या हाताकडून सूर्य आहे ना, त्यामुळं इकडं जास्त दिसत थोडं थोडं धुकं दिसतंय, असं क्रिस्टल दिसत नसेल. चला चला चल पाणी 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 पाणी. ओके. गावाचा पण व्हिडिओ करायचा आहे, पण तो पण लय दिवस झाला पेंडिंगला पडलेला आहे. करूया आपण ते पण पेंडिंगला काय कामामुळं, डेलीच्या दररोजच्या कामामुळं काय वेळ पण भेटा नाही, पण करावं लागेल आता एकदा. हो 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 हो, काय कसं उभं राहिल्यात मधी अध्यक्ष. <laughs> मी मधोमध जिथं गाडी वळते तिथं उभं राहिल्यात म्हातारे. चला पैसा काय ड्रोन जर असताना आता काय व्ह्यू दिसला असता राव. वाव, हे असलं असलं वाटतंय ना काय या करायला लागतंय नियोजन काहीतरी. शेरडांचं काय खरं नसतं, हॉर्न वाजवलं तर मुद्दाम इकडे तिकडे वाकडे तिकडे पळते ती, नशीब ती थांबली तर जाग्यावर. केळी लय केळीची लागवड झाली, भयंकर केळीची लागवड झाली. केळी, डाळिंब, पेरू, ऊसाकडनं लक्ष कमी करत चालले लोक. परियों की रानी देख तुझे होती है सबको हैरानी. कबत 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 क.
लहान मुलांची रॅली निघाली होती, वेगवेगळ्या वेशभूषा घातल्या होत्या लहान लेकरांनी. आणि नेमकं त्यावेळेस तो फोन यायला आणि ती मुलांची रॅली पुढे दिसायला गाठ पडली. तर तुम्ही फोन पण ठेवू शकत नव्हता आणि एखादा कॅमेरा बंद होता ना. <laughs> काय असले इतके छान छान मुमेंट ना त्यावेळेस मी तुम्हाला दाखवायला येत नाही. ते असं काय होतंय माझ्या आयुष्यामध्ये काही कळेनाच आहे. चला, इतकी क्यूट मुलं दिसत होते ना, इतकी क्यूट दिसत होते ते त्यांना. आयुष्य वेगवेगळे वेशभूषा धारण केले होते, कोणी साडी घातले होते, कोणी वेगवेगळे ड्रेस घातले होते. म्हणजे आपल्या भारताचे सगळ्या प्रकारचे जे कल्चर होते ना ते सगळ्या पद्धतीचे घातले होते, सर्व पद्धतीचे. यार ते चलो रे चलो चलो, आता काय जे झालं ते लगेच विसरून जायचं, पुढं पुढं निघायचं. बाकी धरणाचं पाणी भरपूर दिवस झालं सोडलेलं आहे, अजून 5-6 दिवस तर झालं सोडलेलं. आणखी म्हणजे नदीचं पाणी आणखी खाली जाणार आहे वरच्या साईडनी. मी तुम्हाला दाखवलं ना, त्याचं सांगतोय तुम्हाला. <laughs> चला, पण ह्या लेफ्ट साईडला जायचं असतं त्यावेळेस मला मोठी रिस्कच असते, कारण ह्या व्हाईट पट्टीला जिथं क्लिअर केलं इथनं आपण ते पलीकडे जाऊ शकतो, पण पलीकडनं नाही जाऊ शकत. म्हणजे असं रोडचं हे दाखवलेलं आहे. चलो चलो रे चलो चलो चले मितवा ऊंची नीची राहों में. ओम नमो वासुदेवाय नमः. ओम नमो वासुदेवाय नमः. ओम नमो वासुदेवाय नमः. आहे कच.
धुया गाडी. चला जोडी, त्याला का वेळ नाही, तो गेला टेंभुर्णीला. तर आता निघूया रिटर्न, जाऊया दुकान उघडूया. Guys good morning. कुठे यायचंय? हो हा तिकडला काढायचा गाळ काढायचा. हा चला. हा आलाय का टेम्पो? आलाय का माल उचलायला? आला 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 आलाय आला आला. ए भिंगरी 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 आली भिंगरी. बस खाली. <laughs> भिंगरी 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 भिंगरी. Guys good morning. आजचा आहे दुसरा दिवस. काल काय परत काय ब्लॉग करता आला नाही, कारण इंदापूर आपलं इंदापूरलाच म्हणतोय, दुकानात गेलो परत काय ब्लॉग करता आला नाही. परत आता म्हणलं इथं परत ब्लॉग करावा. आजचा आहे दुसरा दिवस आणि आता रानात आहे, रानात जरा थोडंसं काम चालू आहे करायचे. हो चालू आहे काम. हां टेम्पो ना, टेम्पो भरायला चला. टेम्पो घेऊन या भरायला, तिथे लावा ते JCB बशी, JCB बशी लावा. हां भरा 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 भरा. औ
बापू
ए बाप्या रे बाप्या, काय रे काय रे काय तू म्हणतो? आ तुला काय करत नाही, तुमचा काय व्हिडिओ केला नाही मी. हो देव पाय पाय पडायला. जा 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 पाय पडून ये जा. काय कुठं झाली व्हिडिओ? काय नाही, आता सगळं मका मका गेल्यापासून काय रानात आता रानाची कामकाज चालू होतं. रान काम म्हणजे कसं नीट करायचं रान काम चालू होतं. आणि रान नीट करायचं म्हणजे त्यात काय म्हणजे असं असं प्लॅनिंग चालू होतं की धान्य लावायचं का पेरू लावायचं का केळी लावायची, असं लावत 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 काय फायनल झालं आहे केळी लावायचं. तर आता आपण काय काय केळं लावायचं नियोजन आहे. आता हे सगळं ड्रिपचं नियोजन आहे. हे ड्रिपचं पाईप आहे, तर हे दिसतंय ते वॉल आहे इथं इकडं समोर आता सगळं. आता हे मधनं हे पाईप टाकायचा ते इथपर्यंत.
दिसतंय.
हा जे हे मधला लाईन आहे हे पाईप टाकायचे, कारण इथं ड्रिप टाकायचं आहे. आणि इकडून 100 फूट अंतर आहे आणि इकडं 150 फूट अंतर आहे. ह्या बाजूला ते ना दोन पाईप टाकायचे, पाईप आपली मी ड्रिप टाकायचे. तर असे आडवे पाईप टाकायचे. आता इथं ही जॉईंट करायचे आहेत, कारण का पूर्वीची जी पाईपलाईन होती त्याला जॉईंट करायचं. आता खांदून वगैरे सगळं काही एकटं असल्यामुळे काही व्हिडिओ करता आला नाही. आणि दोघंजण होतो, एक जण खांदायला, एक जण मग आता त्यातले चारीतला माल काढायचा. हे सगळं खांदलेलं आहे, आता हे जोडायचं आहे. पण आता ॲक्च्युली ही पाईपला टाकलेला आहे, ते असा इथं कडपर्यंत हा पाईप न्यायचा आहे, हा कडपर्यंत. आता ही जॉईंट जोडायचं आहे इथं, हे जॉईंट जोडायचं आहे. आमचं कारभार आता मध्ये चालू आहे. चला का कारभार कवा काढायची माती? एवढं खांदून झालं तरी माती काढा आणखी.
आणखीन करायचं.
आणखी कवा काढतो माती सांग? आता काढ का, नीट काढ, पाय फोड नको. हा नीट काढ बाबा, नीट काढतो बाबा, नीट काढ.
काढतो बाबा, काय आता पोराचं
हां हां पाय फोड नको बरं का. हां काढ मग, कुठनं काढायची? हो इकडली काढ. हो इथली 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 काढ.
पाय फुटल्या.
हॅलो,
पाईप फुटल्या तुझ्याकडनं भरून घेणार.
त्याच्या वरनं लावाय तीन तोंडी नाही मानलं तुम्ही.
काय करताय?
आणि तिचं बाबा म्हणते.
दिस बाबा आणि तिचं बाबा. होय बाप्या, कोण आहे, कोण आहेत ते? बाबा आहे तर मग तू आंटीचा बाबा, ती कोणाचा बाबा आहे तू? आणि तू म्हणतो आंटीचा बाबा.
येईल बुकुट येणार मग तू का नाही?
तर ते पण जोडून झालेले आहे, आता जोडून झालेलं आहे. आणि आता ती दाखवतो तुम्हाला काय केलं. ते पाईप पण टाकून झालेलं आहे. आता त्याला बोळं पाडून ड्रीप बसवायची, म्हणजे ड्रीप बसवायची. ते ते त्याची आयडिया आता आपल्याला तर नाही, जे येणार आहेत मामा त्यांना आता हे सगळं खांद्याला हे सगळं बुजवून टाकलेलं आहे. हे सगळं हे सामान आता खाली न्यायचं आहे. कारभारी आता घेतलेलं आहे. टिकाव हे टूर टिकाव पण लागेल ना तिकडं. काय एक दिवस तरी करावं लागतंय तेवढं काम. लय ऊन तर लागतंय, बेकार झार ऊन लागतंय. असलं ऊन आहे ना, ऊन तर आता होय. हिवाळा तर वाटाणा पण उन्हाळा लागायला लागलाय. हिवाळा तर वाटा नाही, ऊन तर तावतंय बेकार झार. आमच्याकडे तर घामाच लाईन असता, घामाच लाईन. वाव, सावली झाल्यावर भारी वाटते. होय.
भयंकर मासे आहेत, भयंकर. इकडे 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 सगळे मासेच आहेत. इथं तिकडं पलीकडे पण येतं. त्या बघा, त्या बघा, हा किती मासे आहेत. तर हे कल्ल्या साईडचं ते राहिले, हे कल्लं पण जोडायचे, कारण का हे रान इथून हे इथे जे रिकामं आहे ते इथून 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 या तिथपर्यंत, इथे तो पाईप तिथपर्यंत. क्लायमॅक्स काय जबरदस्त दिसतंय राव आकाश. हे ते नारळ मम्मीने लावलं होतं, हे नारळांची आठवण, ते नारळ समोरचं. अजून इथे ती सीताफळाला रामफळाला तितकी जपायची ना लय. माशाची पिल्ले आहेत बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, दिसते ती. हे बघा. <laughs> वर नारळ होतं ती खाली नेलंय डायरेक्ट त्याला. साऊंडला रू पाय पाय लय उभा ह्याच्यावरून जाऊ नको. माप घ्यायचं काम चालू आहे आता, माप घ्यायचं काम चालू आहे म्हणजे आता. बुळं पाडायची, किती किती लाव, किती लावा, किती करायचं, किती फुटाव के घ्यायची, किती फुटाव काय करायचे.
हो, पाणी पिलो.
माप किती? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. हो, हे सगळं झालं टाकून, आता सगळं कापून नळ्या टाकायचं काम चालू आहे. पण समोर बघितलं सूर्य कसला जबरदस्त दिसतोय. हे नळ्या वाटतं रे. हा हा, ह्या वाला राहू दे, हा राहू दे, राहू दे, राहू दे इथं. हा राहू दे, तिकडे पुरते ना. हा इकडे पण पुरती मग, राहू दे, राहू दे. हे पण बघा कसलं जबरदस्त आहे. आता ते वाढत आहे आपलं, त्यामुळं सूर्य काय जबरदस्त दिसतोय राव. जास्त झूम केलं की ना नॉईस आले, नॉईस आले.
हाय जबरदस्त वाटतंय, एक नंबरच आहे. चालू आहे जोडायचं ओढायचं काम चालू आहे. <laughs> अरे राव, पण जर पहिल्यांदा जर करत असेल नाही तर इतकी आपदा होते ना, बेकार आपदा होते, माहिती नाही काय नाही, पण करतंय माणूस हळूहळू. सध्या आता केळीच लावायचं, मी म्हणत होतो डाळिंब लावू, पण नाही, आमचे सगळ्याचे विचार सर्व एक एक यायला पाहिजेत ना. मग काय कोणाचे कोणाचे सर्व विचार येत नसतात, चालायचंच एकमेकाने एकमेकाचा जरा थोडंसं विचार करूनच करायचं. आता दुसरे करायचे बघू नंतर नेक्स्ट. Good morning. आजचा हा तिसरा दिवस व्हिडिओ करतोय त्याला, आणि काल दिवसभर कामच होतं आणि काल परत काम असल्यामुळे परत काही व्हिडिओ करता नाही. जेवढा व्हिडिओ करत होतो तेवढा करता आला, परत नाही केला. आणि काल लय त्रास होता, <laughs> परत रात्री लय त्रास झाला, त्यामुळे काय परत व्हिडिओ पण केला नाही, एंड पण केला नाही. म्हणलं आता एंड करावा. <clears throat> तर चला, कालपासून सर आजपर्यंत, परवा काल आज, तर 3 दिवस झाला हा व्हिडिओ करतो. ह्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काय आवडलं असेल तर ह्या व्हिडिओमध्ये काय आहे, परवा दिवशी मी टेंभुर्णीला आम्हाला सॉरी घरनं व्हिडिओ चालू केला होता, गाडी धुवायची होती, ती पण काय धुता आली नाही गाडी. आणि ॲक्च्युली परत काल दिवसभरातले काय काय काम आहे आपल्या रानातलं ते करण्याचा दाखवण्याचा थोडासा प्रयत्न केलेला आहे. ह्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काय आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबच्या शेजारची बेल घंटाही दाबा. भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.